सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी गावचे शिवारात भारत ऑटोमोबाईल नावाचे हिरो कंपनीचे मोटारसायकलचे शोरूम फोडून दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून तीन मोटारसायकल, एक्साईड कंपनीच्या बॅटरी असा एकूण दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अज्ञात चोरट्याने वावी गावाचा शिवारातील भारत ऑटोमोबाईल नावाचे हिरो कंपनीचे मोटारसायकलचे शोरूम दिनांक दोन अकरा दोन हजार चोवीस रोजी दीपावली पाडव्याच्या दिवशी कडी कोंडा तोडून तीन नवीन होंडा स्प्लेंडर मोटारसायकल व एक्साईड कंपनीच्या बॅटऱ्या असा एकूण दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. प्रदीप संजय रॉय, वय वर्ष चोवीस, राहणार महालक्ष्मी कॉम्प्लेक्स, शंकरनगर, सिन्नर, तालुका सिन्नर यास ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी केली असता सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी येथील भारत ऑटोमोबाईल होंडा कंपनीचे मोटारसायकल शोरूम फोडल्याची कबुली दिली आहे. न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर झाली आहे. प्रदीप रॉय हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. Dainik Bhramar, Nashik.